तो शहीद देवेंद्र जी मनगोवाचा दुसरा फेरीचा मुलगा रसिका गोवानी सुंदर कार्यक्रम या ठिकाणी सादर केलेला आहे प्रत्येक शब्दाची बोल मार्ग केली म्हणून गेले आहेत की चिमन कानात उंदीर मोतला आता बुवा तुझ्या कानात माकड मोतवतो बुवा हसतात कसे असं नाही बोल कशाला दुसऱ्याच्या कॉप्या करायच्या जमत ते आपलंच या बुवा घरात सोडून या हा चिमन बोवायमन म्हणतो बुवा चिमन अशा चिमण्या उडवी तुझ्या स्वतःच लागतील रुद्र अवतार माझा अवतार मी दाखवलाय नाही अजून बुवा तुला तीनच कार्यक्रम झाले आणि हाच अवतार असेल आता पुर कल तेव्हाच बोवा तुझा धरते मग काय ह्या माझ पाणी म्हणून असो देत गोव्याचा समाचारात चांगला घेतो राजेश बुवा सात मावने एवढा मी नाही आहे फाटल फाटल किसा आता म्हणतो बुवा यशमन बुवा सारखे बुवा मी किशात ठेवतो किसा फाटल आणि तवा तुला माझ्या वाटे पुढ म्हटलंय आणि म्हणताना जो ओरिजिनल तेच म्हटलं बुवा तो काहीतरी कानात घालून बसला होता असेल ऐकणारे आणि म्हणताना बुवा बोलणारा पेक्षा ऐकणारा सुज्ञान मला माहितीये मी लोकांना दिलंय सगळं मला सांगायची गरज नाही राजेश बुवा म्हणे रात्रभर बुवा म्हणे हलवाय मी आणि बुवा म्हणतो आता साफ झाला साफ झाला बुवा बघ कधीतरी झुकून असा काढील तुझा दूर खुर्चीत बसलोय म्हणून बुवा अजून ताकद गेलेली नाही उभा सुद्धा राहिलो असतो गेली असती पण ह्या कार्यक्रमापेक्षा मला माझी तब्येत कार्यक्रम तर केलेच रसिकांचं मनोरंजन करायचं केलंय बुवा आणि रसिकांना मी दिले तो हा माझा सा रसिक सांगेल फक्त तो आवाजाचाच बादश बाकी तुझ्याकडे काही नाही बोवा हे मी सांगेल फक्त स्वरांचा बादशहा त्यावर पण बोलणार बो गवळणीची माझ्या म्हणे कटिंग दिलेली बुवानी डोळ्यांची कठी गोवाच वाजला ते गादा कुठं आहे तुम्ही मंडळ म्हणजे मंडळ सुद्धा दादा बाबा म्हणून दाखव तुम्हाला मला एकूण हॅलो पदांचा बादशा असतील माझ्याशी गप्पाट करायची नाही जिथं घेऊन ठेवून नमुवा तिथं मोठा उठवायला लागेल तुला वयाच वा झाडका म्हणतो वाड्यात माहितीये मला गवळ काय म्हटली म्हणून बुवा म्हटली गवळ तुमची मला म्हटली नाही वाडा आता बुवा ते असेल पण गोकुळात वाडा होता बुवा त्याला काय म्हणत होते तुम्ही वाचे का तुमचे गुरुवारी सोबत आहे तुमच्या त्यांना विचारा वाडा म्हणे बांधलाय वाड्या हा फक्त फुक म्हणे सारखं दुसरं म्हणतात गोवा जेवण गोवा गलपडून गेले वालो होतो गलपडलो म्हणून बारी सुद्धा सांगितलं दुसरी बारी करतोय शब्दांचा खेळ आहे शब्दांच्या खेळावरच आपली मजल असते बुवा हे सांगेल आणि बुवा म्हणा म्हणे की सारखा कुत्र्यात लावतात आता कुत्र्याचा विषय घेऊन आलोय मित्र गाणं म्हणतो आणि विषयाला विषय विषयाला विषय लक्ष असू द्या शैराने काने या ठिकाणी सादर केलं अरे कथा ही कथा ही सांगतो या कुथेर्याची कथा ही कथा ही, ही सांगतो आज कोर्याची वर ध्यान करून मुत्रियाची कुत्रा वर तगार करून मुक्तो म्हणून मला वा। विषयाला विषय काय देतो लक्ष असू अरे

आणलं गोवा ना देतो सारखं म्हणतात गोवा देतो गोवा आम्ही घेतलेला नाही तुमचा आणि दिलेलाच होताय तो हातात सांभाळत नव्हता म्हणून मुखा सारखं म्हणताय आम्ही देतो या विषयाला विषय आली आली कुत्री रे लगोवाची कुत्री रेव काळी काळी आली आली कुत्री रे लभोवाची कुत्री रे माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानो वडी रे माझ्या कुत्र्याला घेऊन उन फिरते रानो वडी దేవే దొరకు వషివ పరితి మా జగుశన నిరుగెనే నా దొర వషివ ఏ ठोसा म्हणणी देतो व काय आहे तुमच्याकडे हत्यारामच हो बोवा तुम्ही ठोका मना द्यायचा नाही हत्यारामच तुझं बोलत नाही वाले वाला इशारा कापी पण बुवा आज तुला माफी नाही माझ्याकडून देणार अजून देणार दादा वाजवला <laughs> रसिक रसिकनो गौरवनेवर वरी म्हटले माझ्या वा गौडनी मी म्हटल होतो की नाही सांगाव रसिक जनो आणि या नवरा होता तिचा पण वा तुम्हाला ऐकू गेलं नाही त्याच्याशी मला लेणं देणं नाही पण अनिया नवरा होता हे बोललो होतो तु बुवा तुमच्या कानात जला मुकुळ माकड मुतला म्हणून बुवा तुम्ही नाही ऐकलेला नाही आणि म्हणे मान काय कापली तू काय कापणार पण आणि त्या राजेने कशी कापली असती वा जेवढं आपण बोलतो तेवढं सोपलं नाही समोराच्याकडे जेव्हा आपण एक बोट दाखवतो तेव्हा चार बोट आपल्याकडे असतात हे लक्षात घ्या आणि म्हणतात की चुना लावतात चुना पान गोवा तुझं दाखव कसा लावतो चुना गो पुसून पान दाखवा घ्या घासून व बोलायचं म्हणून बोलू नका माझी विनंती आहे काहीतरी दुसरी बारी रंग करायची म्हणून काहीतरी बोलणं योग्य नाही तुमच्यासारख्या प्रथम काय सांगेल तुमच्याच शब्दाला प्रतिउत्तर उत्तर मी दिलं होतं बाकी मी काय तुम्हाला बोललेलो म्हणून काय म्हणायचंय बघा अरे विचार कर त्या सैनिका वेळा वा विचार करून पत्ता त्या सैनिका वेळा आता होत होणार आता हो नर हराडा राडा माझला मुवा लावडा अर्थ म्हणता घोडा लावतो वा होणारे हराडा Vai, right. amor! अशिलाई की अबुवाची या नदीला नवऱ्याला सोडून अशी तुझी लायकी अबुवाची व लायकी विचारत नाही तिनं जी कृत्य केलेली आहे त्या संदर्भात मला बोलायचे दिल नवरा हा सोडून अशी लायकी अबुवाची हिला बोलय चंद्रान खालून गेली साल त्या बोवाची हिला

थूर, विकास थोड विकास थूळ यांच्याकडून फरमाईश आहे मुंबई मुंबई रंगमंचावरील जी धुवळ झाली डबल मिनिंग तीनशे रुपयाचा आहे त्यांचं मंडळ आभारे आहोत नक्कीच दोन ओळी म्हणतो पैसे अरे बार दादा पाच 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 बार बार क्या तू पायल की जनकार मैं मना से बो ब अरे सर्वना चाटा घलू न भांडा सर्वना चाटा घलू न हांडा वी पसरू न पसली राधा पाय पसरून बसली राधा हिची मलय कशी सांडली पसरून बसली राधा पसरून बसली राधा मलय हिची सांडली यादीच याजमान सत्यनारायणची महापूजा आहे बुवा हे जीवन मोठं नको शिका आम्ही जे दिले ना लोकांना हे शिका आज तुमचं काम होत होती सत्यनारायणाची कविता म्हणायचं फक्त पैसे घ्यायला आलो काय बुवा पण मी या ठिकाणी माझ्या शब्दातून सत्यनारायणाची कथा सादर करतो लक्ष असू गुण गाऊ दे

पारितोषिक पर, कमलेश पाटाडे तुरेवाले शाही यांना दादाच्या माध्यमातून पाचशे रुपयाचा पारितोषी आलेला नाही या शाहीरांना सुद्धा शाहीर मनास मन करतो त्याचप्रमाणे सुनील दादा कर्जुडे यांचकडून तुरेवाले शाही

प्रमेश मन आरतीला बोलवले गुवा दोन मिनट तू गे मलाही बाऊन प्रेमात पडली हो, हो, हो तुगे मलाही बाऊन प्रेमात पडली मधुर निराधे भू करा

i'ma get what